चालू चालू कंटिन्यू. बगल उचलायची, बगल उचलायची, ताकद लावून, ताकद लावून, शाबास. मानावर हात, मान ओढायची, मान ओढायची, चालू चालू चालू, शाबास. तीस सेकंद. ताकद लावून ओढायची, बसला पाहिजे खाली. ताकद लावून ओढायची, ताकद लावून ओढायची, शाबास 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 शाबास. ओढा ओढा ओढा, ताकद लावून, ताकद लावून, ताकद लावून, शाबास. दहा सेकंद, दहा सेकंद, दहा सेकंद, शाबास. गिरकोर मान बघलत हात, गाळाचे गाल द्यायचे नाहीत. शाबास शाबास शाबास. हात घाला जबरदस्ती. शाबास. लास्ट एक मिनिट, मान ओढायची. लास्ट लास्ट लास्ट, शाबास. बसवायचा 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 ओढून, शाबास. कोण बसवतो बघू. लास्ट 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 एक मिनिट. शाबास. चेंज, पंजाने पंजा शिवायचं, हात पाठी मागं. Movement movement fast fast movement पायाचे. शाबास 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 शाबास. शिवाय शिव द्यायचं नाही. हलद्या हलद्या पाय, हलद्या पाय, पाय हलू द्या. पाय हलवा, पाय हलवा, पाय हलवा. शाबास शाबास शाबास. दहा सेकंद फास्ट. मागं पुढं, मागं पुढं, शाबास. गुडघ्याला शिवाय शिव द्यायचं नाही. चालू चालू, फास्ट, लास्ट लास्ट लास्ट, शाबास. गुडघ्याला शिवायचं, गुडघ्याला शिवायचं, फास्ट मुवमेंट मुवमेंट फास्ट. मागं पुढं, मागं पुढं, शाबास शाबास शाबास. शिवायचं शिवायचं गुडघ्याला, शाबास.